विकी कौशल यांना राजे म्हणतायत. म्हणजे विकी कौशल यांनी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका केली म्हणून ते राजे झाले का? जे राज आणि छत्रपती shivaji maharaj, छत्रपती संभाजी महाराज यांचं नृत्य दाखवणं हे कदापिही आम्हाला समज पटणार नाही आणि हे आम्ही मराठा समाज मान्यच करणार नाही. त्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांचं नृत्य दाखवलं होतं. ते नृत्य दाखवल्यानंतर छत्रपती उदयन महाराज यांनी विकी कौशल आणि आपले डायरेक्टर त्याचे उतेकर साहेब यांना फोन लावला. त्यांनी चूक मान्य केली आणि सीन कट केला. परंतु ही चूक ज्या चित्रपट निर्मात्यानं चित्रपट करताना केली गेली ह्याचा कुठंही अर्थार्थी इतिहासामध्ये संबंध येत नाही. कारण महाराणी येसुबाईंनी तब्बल 29 वर्ष औरंगजेबाच्या कैदेत काढली. संभाजी महाराजांनी कित्येक लढाया केल्या. छत्रपती shivaji महाराजांच्या नंतरचा कारभार सांभाळण्याची जबाबदारी छत्रपती संभाजी महाराजांच्यावर आली. त्यामुळं त्यांच्यावर भलं मोठं प्रेशर होतं. त्यामध्ये त्यांनी नृत्य करायचा काय प्रश्नच येत नाही. आणि छत्रपती shivaji maharaj, छत्रपती संभाजी महाराज यांचं नृत्य दाखवणं हे कदापिही आम्हाला समज पटणार नाही आणि हे आम्ही मराठा समाज मान्यच करणार नाही, किंबहुना कोणीही मान्य करणार नाही. आता राहता राहिला पिक्चर परत दुसरा. आता हे आपले जे आहेत कोण उतेकर यांनी पिक्चर चालू होण्याच्या अगोदर त्यांच्या पिक्चरच्या शूट करून सोडल्या. त्या सोडल्यानंतर त्यामध्ये मी पाहिलं तर ते छत्रपती संभाजी महाराज समजून विकी कौशल यांना राजे म्हणतायत. म्हणजे विकी कौशल यांनी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका केली म्हणून ते राजे झाले का? जे राजे होण्यासाठी काय रक्त सांडावं लागतं, कुठल्या कुळातून यावं लागतं, कुठल्या वंशातून यावं लागतं. प्रत्येकाचा वंश आहे, कुळ आहे, प्रत्येक मराठा समाजाला इतिहास आहे. त्याचं त्यांच्या पूर्वजांच्यावर मान सन्मान सगळं रीतिरिवाजाप्रमाणे चालत आलं. मग ह्या विकी कौशलला ते राजे म्हणतात. सिनेमामध्ये काम केलं तर राजे राणी होऊ शकते का? नाही होऊ शकत. त्याच्यासाठी ते मुळात घरांदाजपणातनं आलं पाहिजे. त्यांची राहणी मानी सगळा अभ्यास करून हे सुपेकरांनी मांडायला पाहिजे. आणि सुपेकरांनी उतेकरांनी मांडायला पाहिजे. आणि हे करताना हे जे डायरेक्टर आहेत, सगळे डायरेक्टर असतील, कोण रायटर असतील, काय असतील, त्यांनी कुठल्याही अशी कादंबरी घ्यायची आणि पिक्चर काढायचा. कादंबरी म्हणजे कादंबरीकार कादंबरी चालण्यासाठी काही गोष्टी रंगवून लिहितो, मग त्याच्यावर पिक्चर काढला तर तसाच पिक्चर येतो. तसा इतिहास आमचा मराठा समाजाचा कोणाचाच नाही. तुम्ही कुठलेही मराठा समाजातील मावळे घ्या, तानाजी मालुसरे घ्या, आपले कदम घ्या, आपले कोणी असतील, घोरपडे घ्या, तशी यांची परिस्थिती नाही आहे. यांचा यांच्या घराण्याचा पारंपरिक इतिहास आहे आणि तोच इतिहास मांडला गेला पाहिजे. आणि त्यांच्याशी ह्या सगळ्यांनी सल्लामसलत करून, यांची चर्चा करून, यांची संमती घेऊन मगच पिक्चर काढला पाहिजे. आता सद्य परिस्थिती पाहता काय, पिक्चर चालण्यासाठी पिक्चर करताना आता ते काय म्हणतात, असला पिक्चर कुठला तो पुष्पा, पुष्पाचा 5 कोटीचं बजेट आहे, 500 कोटीचं बजेट आहे, बरोबर आहे, माझं चुकलं. मग हा पिक्चर काढताना यांनी 200 कोटीचं बजेट केलं. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास दाखवताना 200 कोटीचं बजेट करून ही काय कॉम्पिटिशन आहे का? ही काय कॉम्पिटिशन आहे? हा काय कुठला विषय आहे? अरे ह्याच्यासाठी कित्येक वर्ष ह्या लोकांनी घर दार प्रपंच सगळं सोडून याच्यावर काम केलंय. शासनाला माझी एकच विनंती आहे की शासनानं ह्याच्यासाठी कायदा पारित करावा. संपूर्ण कायद्याची शहानिशा करून कोणत्याही मराठा समाजाच्या नावाचा अन्नावाचा वापर करून कुठलीही गोष्ट केली गेली नाही पाहिजे. आणि करायची झाली तर त्याला सिने बोर्डाचा काही उपयोग नाही, शासनाची मान्यता पाहिजे. म्हणजे शासनानं हे बघितलं पाहिजे आणि शासनानं कायदा पारित करून ह्याच्यावर ताबडतोब निर्णय घेतला पाहिजे. कारण सोलापूरकरांनी ताळ सोडलाय. परवा एक बोलतायत, आज एक बोलतील, उद्या काय बोलतील हे सांगू शकत नाही. मग हे ह्यांच्याशी भांडत बसायचं का आम्ही? ह्याच्यासाठी कायदा संमत करावा. जोपर्यंत कायदा संमत होत नाही तोपर्यंत माझी ही लढाई अशीच चालू राहणार.
छावा चित्रपट प्रदर्शनाबद्दल तुमची काय भूमिका आहे?
छावा चित्रपट प्रदर्शित व्हायला पाहिजे. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती shivaji maharaj ह्यांचा इतिहास जनतेसमोर गेलाच पाहिजे. त्यांचा आदर्श आपल्याला आहे म्हणूनच आपण आहे. पण तो आदर्श दाखवताना त्याचा बिझनेस किती होणार आहे, त्याच्यात पैसे किती मिळणार आहेत, हे ते साधन नव्हे.
पैसे कमवण्याचं हे साधन नाही आहे, ते एक व्यक्तिमत्व आहे. त्यांचं काय हाल झालेत, अपेष्टा झाल्यात, त्याच्यासाठी काय काय लोकांनी केलेलं आहे, कुणाकुणाच्या घराण्यांवर काय काय ॲलिगेशन केली गेलेली आहेत, ही सगळी तत्सम पडताळणी करावी आणि मगच ते दाखवावं. तसं काही केलं गेल्यास त्यांना परवा मी सांगितलं होतं केस करीन, मी फौजदारी करीन.
तुम्ही पत्रव्यवहार कुणाकुणाशी केलाय काय?
पत्रव्यवहार मी आपले माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही पण, सिने बोर्डाचे राजेंद्र सिंग कार्यकारी अधिकारी, प्रसन्न जोशी चेअरमन, वरिष्ठ अधिकारी गोविंद मिश्रा, परत मुख्य सचिव मंत्रालय, परत माननीय पोलीस संचालक कुलाबा यांना मी 7 तारखेला लेखी पत्र दिलेलं आहे. जर 14 तारखेला पिक्चरमध्ये कुठल्याही घराण्याचं, एवन शिर्के राजे शिर्के घराण्यामध्ये कॉन्ट्रोवर्सी फार आहे, ती जरी दाखवली गेली तरी आम्ही सोडणार नाही. आणि माझ्याबरोबर संपूर्ण मराठा समाज आहे. कारण आत्ताचं जे राजकारण चाललंय ह्या राजकारणावर हे सुपेकर पिक्चर काढतील का? त्यांनी काढून दाखवा, मी म्हणेल ते ऐकीन. दाखवतील का? नाही दाखवणार. का नाही दाखवणार? मग हा आमचा इतिहास खोटा दाखवायचं कारण काय? खरा इतिहास पडताळणी करा, खरा इतिहासाचा अभ्यास करा आणि सगळ्यांना योग्य न्याय देऊन सगळं दाखवा. समकालीन परिस्थितीमध्ये काहीही होत असतं, तो पिक्चरमध्ये दाखवण्याचा भाग नसतो.
छत्रपती शिवरायांवर आता एक नवीन चित्रपट येतोय, त्याची आता शूटिंग चालू आहे. त्यात समजा असे काय प्रसंग असतील किंवा असू नयेत म्हणून काय सांगा?
मी आता सांगितलं की कायदा संमत करा, शासनानं बघा ह्याच्यावर कायदा व्हायला पाहिजे. मी सांगतो कायदा निर्माण करा, हा असं कुठलंही होत आणि हे वारंवार होत राहणार आहे. आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजेंनी सुद्धा याच्यावर भाष्य केलं. त्याच्यानंतर माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजेंनी सुद्धा याच्यावर भाष्य केलं. कोल्हापूरचे छत्रपती संभाजी महाराज यांनी सुद्धा भाष्य केलं. नागपूरचे छत्रपती मधोजीराजे यांनी सुद्धा ह्याच्यावर भाष्य केलं. हे सगळे जी भाष्य आहेत ह्याच्यावर हे बंद व्हायला पाहिजे. इथनं पुढं कायद्याच्या कचाट्यातनंच पिक्चर बाहेर पडला पाहिजे.
हे जे असे चित्रपटाच्या माध्यमातून इतिहासाची मोठं करणारे किंवा एखादं वक्तव्य करून समाजामध्ये तेढ निर्माण करणारे जे लोक आहेत, म्हणजे सोलापूरकर असतील किंवा हे असतील, त्यांच्यावर कुठंतरी राजकीय यांना उरानस आहे का, कुणाची तरी बॅकिंग आहे का, ही ताकद येते कुठून?
अहो यांचा मेन पण बोलणाऱ्यांना विचार केला पाहिजे ना.
तेच की विचार करणारे
कुठलीही ताकद आली, आता मी बोलताना म्हणतोय का, आमच्या मराठा समाजाच्या कोणत्याही घराण्यावर मी वैयक्तिक बोलत नाही. मी माझा तर शिर्के राजे शिर्के आम्ही तर मांडलंच माझं हे दिलेल्या पत्रामध्ये तशी तर नोंद आहेच, पण कोणत्याही विषयावर मग ते कोणी असो, आत्ता नवीन करणार आहेत ते असू, पुढं करणार असतील ते असू, मला करण्याविषयी इतिहास दाखवण्याविषयी मुळीच ना नाही.
चुकीचा इतिहास आहे.
म्हणजे तुमच्यासारख्या राजघराण्यांना किंवा जे जे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत त्यांना विश्वासात घेऊनच चित्रपट काढले जावेत असं तुमचं म्हणणं आहे.
चुकीचा इतिहास 100% 100% त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी सल्लामसलत करून त्यांची कन्सेंट घेतली पाहिजे. ज्या घराण्याच्या नावाचा उपयोग केला जातो त्या घराण्यातील प्रत्येकाची कन्सेंट घेणं गरजेचं आहे, परमिशन घेणं गरजेचं आहे. मग त्यांनी त्यांना पुरावे द्यावेत. आता मी म्हणतो शिर्के राजे शिर्के, माझ्याकडे माझे पुरावे आहेत, त्यांनी मला माझे पुरावे मागावे, मी त्यांना पुरावे देतो.
शिर्के साहेब, तुम्ही एक मराठा आहात, मी सुद्धा एक मराठा आहे. तुम्ही तुमचा दाखला देता येसुबाईच्या घराण्याचा, राजशिर्केचा. दुसरी गोष्ट, त्या चित्रपटामध्ये तुमचं असं म्हणणं आहे, आता हे वकीलपत्र वाचलं तर असं लक्षात येतं की तुम्ही ती तुमची नाव बदनामी करताय, कोण उतेकर, म्हणून सुद्धा हा सगळा खटाटोप होता. प्लस तुम्ही त्या कुठला फ्रेंच आहे तो फाउंडेशनचा फ्रेंच गव्हर्नर, त्याचा सुद्धा दाखला दिला.
बरोबर
हे सगळे एव्हिडन्स हे तुमच्याकडे आहेत का?
आहेत की सगळे इव्हेंट. इंद्रजित सावंत सरांची क्लिपच आहे व्हायरल झालेली.
तर आपण जर बकरी बघितल्या मेहंदळ्याच्या सगळ्या,
माहितीच्या अधिकाराखाली पुरातन खात्यानं पत्र दिलेलं आहे की याच्यावर कुठलाही पुरावा उपलब्ध नाही.
तुमचा लढा हा तुमच्या घरात.
माझा लढा हा वैयक्तिक नाही, प्रत्येक मराठा समाजावर आहे. आपणही म्हणता आपणही मराठा समाजातील आहे. उद्या तुमच्या नावाचा वापर करून एखाद्यानं पिक्चर काढला, त्याच्यामध्ये तुमचं नाव असल्यामुळं तुम्हालाही त्याचा त्रास भोगावा लागणार आहे. तुम्हाला तुमच्या कुटुंबातल्या लहान मुलांनी तेच बघायचं का? माझं म्हणणं काय, कोणत्याही मराठा समाज, माझं एक समजा मला भीती वाटती म्हणून मी माझी उल्लेख नमूद केला. मी म्हणतो कायदा करा म्हणजे सर्वांसाठीच करा ना, हा काय माझ्यासाठी कायदा नाही ना करायचा. तुमचाही व्हायला पाहिजे, कुठलाही व्हायला पाहिजे, कोणाचाही व्हायला पाहिजे. कन्सेंट घेतल्याशिवाय काय करायचं नाही. ज्यानं इतिहास घडवलेला असतो त्याची तर ही घेतलीच पाहिजे ना.
चित्रपट अजून प्रदर्शित झालेला नाही.
14 तारखेला प्रसिद्ध होणार आहे.
त्याच्यात कथानकाचं म्हणजे तुम्ही आधीच तुमचं असं का म्हणणं आहे की त्याच्यामध्ये काही आक्षेपार्ह असू शकतो.
आम्ही चौकशी केली आहे, त्यांनी आमच्याशी काही लोकांची संधान बांधण्याचा प्रयत्न केला आणि ते त्यांनी ऐकलेलं नाही असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. आणि पिक्चर चालवण्यासाठी, त्यांना पैसे कमवण्यासाठी काहीतरी कॉन्ट्रोवर्सी दाखवावी लागती, चर्चा झाल्याशिवाय पिक्चर चालत नाही. मग ह्यांनी जर मग यांनी जे नृत्य दाखवलं, नृत्य काढलं का? एक चूक करू शकतो तो हजार चुका करू शकतो, मान्य आहे?
14 तारखेच्या तुम्हाला जर त्यांच्याबद्दलचा कन्सर्न मिळाला किंवा त्यांनी जर तुम्हाला ते दाखवलं चित्रपटात काय नेमकं, तर तुमचा विरोध नसणार.
असण्याचं कारणच नाही, माझाच नाही, कुठलीही कॉन्ट्रोवर्सी पिक्चरमध्ये असली नाही पाहिजे. पिक्चर खुशाल दाखवू शकतात, इतिहास हा जनतेसमोर आलाच पाहिजे.
तर तुम्ही हायकोर्टात गेलाय, काय तुमची गोष्ट?
हो, मी सांगितलं ना परवाच्या बाईटमध्येच मी सांगितलं होतं, जर याच्यावर योग्य निर्णय नाही झाला तर मी जाणार. आणि माझं म्हणणं आहे, मी कायदा पारित होसपर्यंत थांबणार नाही या विषयावर, कारण आपल्या सगळ्या समाजातील भडकाऊपणा करून समाजामध्ये तेढ निर्माण होऊ शकते आणि हा पिक्चर म्हणजे हा पिक्चर पुढच्या पिढीसाठी कायमचं ऑथेंटिक रेकॉर्ड होऊ शकतं. ते होता कामा नये ना. आता त्यावेळी काय झालं म्हणून हे आत्ता करतायत, मग आता उद्या म्हणणार ना छावा दाखवला तेव्हा का केलं नाही, तेव्हा का बोलला नाही. आता ह्यांनीच सांगितलं पुढचा पिक्चर चालू आहे त्याच्यात का केलं नाही, कायदा संमत व्हायला पाहिजे.
राव रंभावेळी तर काय पण दाखवलं गेलं, लहानपणी लग्न पुरी होत होती, हे दाखवलं लव्ह स्टोरी, तेव्हा विरोध कुणीच केला नाही राव रंभा पिक्चरला.
माझ्या काय बघण्यात आलं नाही.
तर ऐका ना मला,
मी आत्ता सध्या इतिहासावर काम करतोय, त्यामुळे आत्ता नाही मला मी ते माझ्या निदर्शनास आलं नसेल.
इतिहास.
ऐका, तुम्ही यामध्ये लिहिले गणोजी शिर्के, राजे शिर्के यांनी छत्रपती संभाजी महाराज यांना दिलेला पुरावा नसताना शेकडो वर्षांनी कथा कादंबरी छत्रपती दाखवण्याची लेखणी त्यात आहे.
हा
मला थोडी माहिती कमी आहे, पण असा कुठलाच पुरावा नसताना असं कोणत्या पुस्तकांमध्ये लिहिलंय म्हणून हे सगळं चित्रपटांमध्ये येतं आणि त्यांच्या वाचना किंवा ती पुस्तकं, त्या कादंबऱ्या किंवा ते वाचून किंवा ते पाहून ते चित्रपट निर्माण करत आहे.
बरोबर,
हे असं कुठल्या लेखणीमध्ये आहे? असं
छावामध्येच आहे, छावामध्येच आहे.
एकमेव लेखणीमध्ये
नाही नाही, बऱ्याचशा कादंबऱ्या अशा लिहिल्या गेलेल्या आहेत. मग ह्या कादंबरीवर, कुठल्याही कादंबरीवर जरी पिक्चर केला तरी तो शासनाच्या कचाट्यात आला पाहिजे आणि कायद्यातनं तो बाहेर निघाला पाहिजे. सिने बोर्डावर माझा मुळीच विश्वास नाही, त्याच्यासाठी कायदा पारित व्हायला पाहिजे. या राहुल सोलापूरकरांना अटक व्हायला पाहिजे, म्हणजे असे लोक थांबतील, ह्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं की जे लिखाण आहे ते कायदा होऊन हे त्या संबंधित पुस्तकातून निघूनच काढूनच टाकलं पाहिजे.
हा, तो तर विषय आहेच, पण आता जे झालेलं आहे त्याच्यावर आपण काय करू शकत नाही. आता छावाचे रायटर असतील नसतील, अशा कुठल्याही कादंबऱ्या असतील, त्यांचे रायटर असतील नसतील, त्याच्यावर आपण लढाई करू शकत नाही. आपण कायदा केला की कायद्याच्या किचाट्यात शासनाला बघणं भाग आहे, आणि शासन तर बघितल्याशिवाय सोडणारच नाही, कारण जबाबदारी परत शासनाकडेच येते, विषय परत शासनाकडेच येतो.
कारण कसं आहे, हा विषय वारंवार समोर येतो. त्याच्या आधी तुम्ही हा विषय बऱ्याच वेळा घेतलेला आहे आणि असं काहीतरी कादंबऱ्या वाचून पाहून त्याच चाकोरीतला तो पिक्चर बनवायचा प्रयत्न केला जातो. हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
100%, 100% कुठल्याही घराण्यावर काही करता कामा नये. आपला आपल्या घराण्याविषयी आपल्याला आपला गर्व आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचा गर्व आहे, प्रत्येकाची कुळी काय असेल ते सगळं आहे, रूढी परंपरा. आता हे विकी कौशल यांना राजे म्हणतात. छत्रपती संभाजी महाराजांचं काम केलं म्हणून हे राजे होऊ शकतात का? त्यांची कुळी कुठली, त्यांचं गणगोत्र कुठलं, त्यांचं काय आहे का? म्हणजे जे छत्रपती संभाजी महाराजांचं गण गोत्र कुळी हा सगळा विषय आहे, इतिहास आहे, तसं त्यांचं आहे का? मग एका पिक्चरमध्ये काम केलं म्हणून ते राजे झाले का? उद्या महाराणींचं सुद्धा तसंच आहे. महाराणींनी कुंकू दाखवलंय. एकमेव महाराणी आहेत त्या म्हणजे महाराणी येसुबाई, आणि ह्यांनी काम छत्रपती shivaji maharaj, जिजाऊ महासाहेब, संभाजी महाराज ह्यांच्यामध्ये काम करून यांना शिक्क्याचा अधिकार दिलेला आहे. आणि ह्यांना हे कुंकू दाखवतात, त्यांचा डान्स दाखवतात. किती मूर्ख माणसं असतील आणि एवढी चूक करतात तर पुढची चूक करणार का नाही?
तुमचा नेमका आक्षेप विकी कौशलला राजे का म्हणतात हा एक तुमचा आक्षेप आहे. दुसरी एक तुमची कुठल्याही
कुठल्याही विकी कौशल्यच नाही, कुठलेही असतील, उद्या शिंदे सरकार असतील, मग ते त्यांनी ते काम केलं, किंवा तानाजी मालुसरे असतील किंवा हंबीरराव मोहिते असतील, म्हणून हंबीरराव मोहितेंचे एखाद्यानं रोल निभावला म्हणून त्यांना हंबीरराव मोहिते म्हणायचं नाही. कारण हंबीररावनी जी काय लढाई केलेली आहे ती त्यांनीच केलेली आहे. आपल्याला चित्रपट करणारा कलाकार सुद्धा आपलाच आहे, चित्रपट दाखवण्याचा इतिहास सुद्धा आपलाच आहे, पण आपण विकृतीकरण नाही करायचं.